श्री गोपाल कृष्ण भगवान की जय श्रीमद गीता अध्याय दुसरा पुढील भाग मराठी संक्षिप्त अर्थ अर्जुनाने विचारले हे केशवा जो समाधीत परमात्म्याला प्राप्त झालेला आहे अशा स्थिर बुद्धी पुरुषाचे लक्षण काय तो स्थिर बुद्धी पुरुष कसा बोलतो कसा बसतो आणि कसा चालतो भगवान म्हणाले हे अर्जुना ज्यावेळी हा पुरुष मनातील सर्व कामना पूर्णपणे टाकतो आणि आत्म्यानेच आत्म्याच्या ठिकाणी संतुष्ट राहतो त्यावेळी त्याला स्थितप्रज्ञ म्हटले जाते दुःखदायक प्रसंगी ज्याच्या मनाला खेद वाटत नाही सुखांच्या प्राप्तीविषयी ज्याला मुळीच इच्छा नाही तसेच ज्याचे प्रीती भय आणि क्रोध नाहीसे झाले आहेत असा मुनी बुद्धी म्हटला जातो जो पुरुष सर्व बाबतीत स्नेहशून्य असून त्या त्या शुभ किंवा अशुभ गोष्टी घडल्या असता प्रसन्नही होत नाही किंवा त्यांचा द्वेषही करीत नाही त्याची बुद्धी स्थिर झाली कासव सर्व, सर्व बाजूंनी आपले अवयव जसे आत ओढून धरते त्याचप्रमाणे जेव्हा हा पुरुष इंद्रियांच्या विषयांपासून इंद्रियांना सर्व प्रकारे आवरून धरतो तेव्हा त्याची बुद्धी स्थिर झाली असे समजावे इंद्रियांनी विषयांचे सेवन न करणाऱ्या पुरुषाचेही केवळ विषयच दूर होतात परंतु त्यांच्या विषयीची आवड नाहीशी होत नाही या स्थितप्रज्ञ पुरुषाची तर आसक्तीही परमात्म्याच्या साक्षात्काराने नाहीशी होते हे अर्जुना आसक्ती नाहीशी न झाल्यामुळे ही क्षोभ उत्पन्न करणारी इंद्रिये प्रयत्न करीत असलेल्या बुद्धिमान पुरुषाच्या मनालाही जबरदस्तीने आपल्याकडे ओढून घेतात म्हणून साधकाने त्या सर्व इंद्रियांना ताब्यात ठेवून चित्त स्थिर करून मनाला माझाच आधार देऊन ध्यानास बसावे कारण इंद्रिये ज्या पुरुषाच्या ताब्यात असतात त्याची बुद्धी स्थिर होते विषयांचे चिंतन करणाऱ्या पुरुषाची त्या विषयात आसक्ती उत्पन्न होते आसक्तीमुळे त्या विषयांची कामना उत्पन्न होते कामना पूर्ण झाल्या नाहीत की राग येतो रागामुळे अत्यंत मूढता अर्थात अविचार उत्पन्न होतो मूढतेमुळे स्मरणशक्ती भ्रष्ट होते स्मरणशक्ती भ्रष्ट झाली की बुद्धीचा म्हणजे ज्ञानशक्तीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाल्यामुळे माणसाचा माणसाचा अधपात होतो परंतु अंतःकरण ताब्यात ठेवलेला साधक आपल्या ताब्यात ठेवलेल्या आसक्ती द्वेषरहित इंद्रियांनी विषयांचा उपभोग घेत असूनही अंतःकरणाची प्रसन्नता प्राप्त करून घेतो अंतःकरण प्रसन्न असल्यामुळे त्याची सर्व दुःखे नाहीशी होतात आणि त्या चित्त प्रसन्न असलेल्या कर्मयोग्याची बुद्धी तात्काळ सर्व गोष्टींपासून निवृत्त होऊन एका परमात्म्यामध्येच उत्तम प्रकारे स्थिर होते मन आणि इंद्रिये न जिंकणाऱ्या पुरुषाच्या ठिकाणी निश्चयात्मक बुद्धी नसते आणि अशा अयुक्त पुरुषाच्या अंतःकरणात अस्थित भावही नसतो तसेच भावशून्य माणसाला शांती मिळत नाही मग शांती नसलेल्या माणसाला सुख कोटून मिळणार कारण ज्याप्रमाणे पाण्यात चालणाऱ्या नावेला वारा वाहून नेतो त्याचप्रमाणे विषयात वावरणाऱ्या इंद्रियांपैकी मन ज्या इंद्रियाबरोबर राहते ते एकच इंद्रिय या अयुक्त पुरुषाची बुद्धी हिरावून घेते म्हणून हे महाबाहू हो, ज्याची इंद्रिये इंद्रियांच्या विषयापासून सर्व प्रकारे आवरून धरलेली असतात त्याची बुद्धी असते सर्व प्राण्यांच्या दृष्टीने जी रात्रीसारखी असते अशा नित्य ज्ञानस्वरूप परमानंदाच्या प्राप्तीत स्थितप्रज्ञ योगी जागतो आणि ज्या नाशिवंत संसारिक सुखाच्या प्राप्तीत सर्व प्राणी जागतात ती तत्त्व जाणणाऱ्या मुनीला रात्रीसारखी असते ज्याप्रमाणे निरनिराळ्या नद्यांचे पाणी सर्व बाजूंनी भरलेल्या व स्थिर असलेल्या समुद्रात त्याला विचलित न करताही सामावून जाते त्याच प्रकारे त्याचप्रमाणे सर्व भोग ज्या स्थितप्रज्ञ पुरुषामध्ये कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न न करताच सामावून जातात तोच पुरुष परमशांतीला प्राप्त होतो भोगांची इच्छा करणारा नव्हे जो पुरुष सर्व कामनांचा त्याग करून ममता अहंकार आणि इच्छा टाकून राहत असतो त्यालाच शांती मिळते हे अर्जुना ब्रह्माला प्राप्त झालेल्या पुरुषाची ही स्थिती आहे ही प्राप्त झाल्याने योगी कधी मोहित होत नाही आणि अंतःकाळीही ब्राह्मी स्थितीत स्थिर होऊन ब्रह्मानंद मिळवतो श्री गोपाल कृष्ण भगवान की जय श्रीमद्भगवद्गीता अध्याय दुसरा समाप्त